shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार सर्वांना. तर व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे. तर यंदाचा नित्याचा वाढदिवस हा तिच्या मामाच्या गावी आम्ही साजरा केला होता. आठवणीतला सुंदर असा ब्लॉग मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर ज्यावेळेस आम्ही बँगलोर ट्रिपला गेलो होतो त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर येथून डायरेक्ट ट्रेन नसल्यामुळे आम्हाला परभणीला जावं लागलं. परभणीला दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रेन होती आणि त्या ट्रेननी आम्ही बँगलोरला गेलो. त्यावरचा एक छोटासा शॉर्ट्स व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघावा. आणि परत येतेवेळी मग आम्हाला परत परभणीला स्टॉप घ्यावा लागतो. बँगलोरवरून रिटर्न आल्यानंतर नित्याचा वाढदिवस देखील त्याच दरम्यान होता, म्हणजे साधारण डिसेंबरमधला हा ब्लॉग आहे. त्यावेळेस मी, अ, परभणीला गेले होते आणि मग तिचा वाढदिवस असल्यामुळे साहजिकच आम्ही तो वाढदिवस तिचा तिथे सेलिब्रेट केला. पण तिच्या वाढदिवसाला तिचे डॅडी, भाऊ वगैरे नव्हते, पण सगळे मामा लोक होते आणि मामाच्या गावी हा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला. तर पोहोचलेलो आहोत आणि हे आहे आमचं घर, जुना वाडा आहे, तुम्ही बघू शकताय. अ, भावाचं लग्न झालं त्यावेळेस मी बरेचसे शॉर्ट्स व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केले होते, कारण मला असं लॉंग व्हिडिओचं शूटिंग करणं त्यावेळेस जमलंच नाही. पण फोटोग्राफरनी जे व्हिडिओ शूट केलेले आहेत, अ, त्याची लेंथ एवढी मोठी आहे की ते कट करून कसे अपलोड करावे हे मला समजत नाहीये, म्हणून थोडासा टेक्निकल इश्यू झाला. नाही तर लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला त्याच वेळेस, अ, भेटले असते, कारण खूप सारे कमेंट होत्या की ताई तुम्ही साखरपुड्याचे व्हिडिओ शेअर केले पण लग्नाचा एक पण व्हिडिओ तुम्ही टाकला नाही. तर भावाच्या लग्नाचे शॉर्ट्स व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर नित्याचा वाढदिवस इथे सेलिब्रेट झाला, तर घराचं पूर्ण रिनोव्हेशन झालं होतं, तुम्ही बघू शकताय. नित्याच्या वाढदिवसाची घाई गडबड सुरू होती. माझ्या तीनही भाऊज्या इथे स्वयंपाक करत आहेत आणि मुली खेळत होत्या. सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी होते, मी एकटीच रिकामी बसून होते, म्हणून म्हटलं की चला आता आपण ब्लॉग शूट करूयात. हा ब्लॉग शूट केला मी, थोड्या थोड्या क्लिप्स घेतल्या, पण व्हिडिओ शूट केल्यानंतरही ब्लॉग बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, कारण नेमका हा व्हिडिओ मी कोणत्या चॅनलवर शेअर करू हेच मला समजत नव्हतं, कारण दोन्हीही चॅनलचं काम जे आहे ते माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होत आहे. आणि मग आता मी असं ठरवलं की एकाच कोणत्या तरी चॅनलवरती आपण काम करूयात, म्हणून या आपल्या पूर्वीच्या चॅनलवरती मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर इथे तुम्ही बघताय नित्या मस्त मस्ती धमाल करत होती. इथे तिला मस्त फिरायला, मोकळं जाकळं खेळायला जागा पण होती. एकतर ती गावी गेल्यावर खुश असते आणि इथे आल्यानंतर पण ती खूप खुश असते. आणि इकडे तुम्ही बघू शकताय की स्वयंपाक झालेला आहे ऑलमोस्ट. भजे आणि पापड तळणं सुरू आहे, एक जण पोळ्या करत आहे. तर काय काय स्वयंपाक केलाय हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्या हसत होत्या की ताई आमचा अवतार बघा, काय तुम्ही व्लॉग घेताय. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या भाज्या वगैरे रेडी झालेल्या आहेत. वरण भात, सॅलड वगैरे कट करून ठेवलं, थोडीशी एक्स्ट्राची कणिक मळून ठेवलेली आहे. आणि, आणि इथे तुम्ही बघू शकताय त्या खूप अनकम्फर्टेबल आहेत, कारण प्रत्येक जण कॅमेरा फ्रेंडली नसतं, म्हणून मी फारसं व्हिडिओमध्ये, अ, घेत नाही प्रत्येकाला, कारण कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही सोशल मीडियावरती यायला, किंवा यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे की जिथून तुम्हाला कोणीही बघू शकतं. त्यामुळे मग अ, मी शक्यतो टाळतेच, पण नित्याचा वाढदिवस होता, त्यामुळे नित्याच्या वाढदिवसाचे ब्लॉग मी आत्तापर्यंत तुमच्यासोबत शेअर केलेले आहेतच. तर इथे सगळ्यांना भूक लागली होती. नित्यासाठी मस्त अशी तिच्या मामीनी रांगोळी काढलेली आहे आणि सगळ्यांची जेवणाचे ताट देखील वाढले, पण आधी ती मुलीच बसल्या जेवायला आणि त्यानंतर मग आम्ही सगळे बसलो.
एक पोळी वाढ माहिती सूज नंतर ठेवा. एक पोळी आण बेटा आधी. एक घास का बाई, आता सगळ्या मामी एक एक घास खायचा, मग तुझ्या हातात. चल घे थोडस दूध, थोडं दूध. चला दिव्या, नुसतं दूध दे बेटा, थोडं दूध दे. हे मामीचं राहिलं का? ओके, ह्या मामीला थोडस दूध. पोळी मामी थोडं दूध दे एवढं सगळं. Happy birthday. Okay, एक चमचा नुसतं दूध दे, नुसतं दूध. ते वर बघ इकडं. आ आ आ
<laughs>
बस.
काढ.
या
नाही अ,
ठीक आहे.
अ, आ?
एवढी होती शेजारची, तिची आई येत होती ना मागे.
हो. फोटो घ्या ना. तर दुपारचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे बाहेर जाणार होतो तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी, पण घरातले सगळे मोठे येणार नव्हते, त्यामुळे मग घरी एकदा तिचा वाढदिवस सेलिब्रेट केला. तर हा फ्रॉक तिच्या मामाने आणला होता, तर तोच फ्रॉक तिने घातला. मी एक तिच्यासाठी ड्रेस घेतला होता, तो ती संध्याकाळी घालणार होती. तर सगळ्यांनी तिचं औक्षण वगैरे केलं, केक कटिंग केला, सगळ्या मामासोबत मामीसोबत तिने फोटो देखील काढले. यावेळेस मॅडम जरा जास्तच खुश होत्या, कारण तिचे सगळे मामा मामी सगळे तिच्या वाढदिवसाला होते. पहिल्या वाढदिवसानंतर हा जो वाढदिवस आहे तो तिचा मोठा झाला, त्यामुळे तिच्या आनंदाला पारावार नव्हता. मस्त नाचत होती नवीन फ्रॉक घालून.
तसं इतर वेळी ती दुपारी थोडीशी झोपते, पण आज काही झोपायचं नाव घेत नव्हती. मस्त तिची धमाल मस्ती चालूच होती. म्हटलं संध्याकाळी परत ती थकून जाईल, पण तिने काही ऐकलं नाही. मग त्यानंतर थोडा वेळ आराम आम्ही सगळ्यांनी केला आणि मग संध्याकाळी हातपाय वगैरे धुवून तिचा जो घरचा ड्रेस म्हणजे मी आणलेला ड्रेस जो आहे तो घातला आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो. तर हे एक नवीनच हॉटेल इथे ओपन झालेलं आहे. तर इथे आम्ही आलो आणि इथे तुम्ही बघू शकता असे फाउंटन वगैरे आहेत आणि मध्ये सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तर या नवीन हॉटेलमध्ये मी पहिल्यांदाच आले. तर इथे म्हणजे ज्यांचा बर्थडे आहे त्यांचं सेलिब्रेशन करण्यासाठी असं थोडंसं डेकोरेशन ऑलरेडी केलेलं असतं. तर हा नित्याचा दुसरा फ्रॉक जो तिने घातला, कारण या फ्रॉकची सगळी शॉपिंग जी आहे ती तिने तिच्या चॉईसने केली होती, म्हणजे मॅचिंग शूज वगैरे, हेअर बेल्ट. तर इथे असलेल्या वॉटरफॉल जवळ तसंच जे बर्थडेचं डेकोरेशन केलेलं होतं तिथे तिचे काही फोटोज आम्ही क्लिक केले. यामध्येच ती खूप थकून गेली. त्यानंतर जेवणाची ऑर्डर येण्यासाठी बराचसा वेळ लागला. सुरुवातीला स्नॅक्स मागवले होते, मग काही स्नॅक्स वगैरे तिने खाल्ले आणि ती झोपी पण गेली. मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, तिला उठवलं, पण ती काही उठत नव्हती, कारण दुपारी ती झोपली नाही आणि सकाळपासून तिची मस्ती सुरू होती. सगळा व्लॉग मी शूट करत होते, पण मीच बऱ्याचशा व्लॉगमध्ये दिसत नाही आणि मग मला कमेंट पण येतात की ताई तुम्ही कोणत्याच व्हिडिओमध्ये फारशा दिसल्या नाही, म्हणून म्हटलं की चला आता स्वतःवरती पण कॅमेरा फोकस करूयात. तर आम्ही जेवण करत होतो. जेवण वगैरे झाल्यानंतर नवीन केक जो आणला होता तो इथे ठेवला आणि त्या झोपलेली होती, तिला उठवलं. तिचा अवतार तुम्ही बघू शकताय की केस वगैरे सगळे विस्कटलेले होते, पण केक कट करायचा म्हणून तिला जबरदस्ती उठवलं, पण ती जशी सकाळी मूडमध्ये होती तशी यावेळेस मात्र नव्हती, अशी थकल्यासारखीच होती आणि अजिबात केक कटिंगचा तिचा मूड नव्हता. आता इथे मी व्हॉइस ओव्हर करते कारण गाण्याचा आवाज आजूबाजूला होता आणि त्यामुळे तुम्हाला फारसं लक्षात येणार नाही आणि मग तसंही कॉपीराईटची भीती असते, म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर करते. तर ही जी कॅन्डल ते लावताय तर थोडी क्रॉस केली आहे, कारण दुपारी कॅन्डल अशीच सेम लावली होती, पण मध्येच ती फुटली, पण सुदैवाने कोणाला काहीही झालं नाही. म्हणून परत ही कॅन्डल लावण्यासाठी आता सगळेजण घाबरत होते आणि दूर उभे होते, पण यावेळेसची कॅन्डल ही चांगली निघाली म्हणून मग सगळ्यांनी ती लावली. आणि आता नित्याचा अवतार तुम्ही बघू शकताय, तिला सगळेजण उठवत होते, पण ती झोपीतच होती. पण केक तर कट करायचा होता आणि या ड्रेसवरती तिला केक कट करायचा होता. अवतार जरी झाला असला तरी मग केक तर कट करायचाच होता. तर सगळे तिला म्हणत होते, नित्या बघ असा केक कट करायचा, किती छान आहे, यावरती तुझं नाव लिहिलेलं आहे. पण तिचं अजिबात लक्ष नव्हतं, ती खूप झोपीमध्ये होती आणि तिला सांगत होते की केक खूप छान आहे, तुला आवडेल, तर ती खायला पण तयार नव्हती काहीच आणि उभं राहून केक कट करायलाही तयार नव्हती. त्यामुळे तिथे असलेल्या टेबलवरती तिला बसवलं आणि त्यानंतर केक कटिंग केली. दुपारी पण केक कटिंग केला आणि त्यावेळेस तिने भरपूर असा केक खाल्ला होता. आणि आता जबरदस्ती केक कटिंग सुरू होती तिला झोपेतून उठून, कारण अशी संधी तिला परत कधी मिळेल काही सांगता येत नाही, कारण प्रत्येक वेळेस वाढदिवस जो आहे तो इथेच सेलिब्रेट होणार आहे. योगायोगाने मी तिथे होते आणि म्हणूनच मामाच्या गावी यंदाचा तिचा वाढदिवस साजरा झाला आणि तिच्या आठवणीतला हा वाढदिवस असणार आहे. अतिशय छोटासा व्लॉग पण खूप सुंदर असा दिवस मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.